नमस्कार मंडळी, तर ही प्लेट पाहून तुम्हाला कळालंच असेल की मी आज काय बनवते आहे. मी तुम्हाला आठवत असेल तर आपल्या शाळेबाहेर एक समोसा पुरी मिळायची, 1 रुपयाला एक असायची ती, आणि तीच मी आज घरी ट्राय करण्याचा प्रयत्न केला आणि खूप टेस्टी अशी झाली होती ती. तर त्यासाठी मी ते एकाच वाटीने 2 वाट्या रवा घेतला, म्हणजे त्याच वाटीने 2 वाट्या रवा घेतल्यानंतर या चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि गरम तेल घालून घेतलं. यामध्ये कडकडीत तेल घालायचं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही कधी खाल्ली होती का ही पुरी, नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि घरी तर नक्की ट्राय करा, खूप छान होते. आता इथे मी थोडंसं गरम पाणी करून घेतलं आहे. गरम पाणी यासाठी की आपण जेव्हा ते पुऱ्या तळतो ना त्याच्यावर बबल्स यायला नको, कारण आपण यात गरम तेल टाकलेलं आहे. तर त्यासाठी मी ते गरम म्हणजे जे वॉर्म वॉटर जे असतं, कोमट पाणी, अशा पद्धतीने करून घेतलं इथे आणि छान असं मस्त घट्ट गोळा म्हणून घेते आहे इथे. जसं जसं वेळ जातो तसं तसं रवा जो आहे यातला तो मस्त असा फुगतो आणि पिठाला अजून घट्टसरपणा येतो. तर अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलं आहे. आता या पिठाला आपल्याला किमान वेळ असेल तर चांगलीच गोष्ट आहे, 1 तास दिला तरी चालेल, पण वेळ नसेल तर एक अर्धा तासाचा वेळ दिला तरी चालतो. अर्धा तासासाठी रेस्ट करून घेऊया आपण याला. आता इथे मी झाकून ठेवून अर्ध्या तासासाठी रेस्ट करते. हा जो आहे आता सिक्रेट मसाला आहे आपल्याला त्याच्यावरती टाकायला करायचा. त्यासाठी मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतलं, म्हणजे जास्त तिखट नाही येते. लाल ज्या मोठ्या मिरच्या काश्मीरी मिरची ते घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ टाकलं, अर्धा चमचा चाट मसाला पावडर घातली आणि छान असं मिक्स करून घेतलं. आता मसाला आपला रेडी आहे. पीठही आपलं अर्धा तास झालं होतं, हे भिजवून घेतलं आपण. आता याची आपण छान अशी पोळी लाटून घेऊयात. एकदा पुन्हा एकदा याला मऊ करून घेते. छान असं मऊ झाल्यानंतर त्यातला छोटासा गोळा तोडला पोळीच्या आकाराचा आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मस्त असं पोलपाटावर किंवा कशावरही लाटू शकता तुम्ही. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम लाटायचं आहे. पण मी पातळ याच्यासाठी लाटते, तुम्हाला जर फुगलेल्या हव्या असतील तर तुम्ही मीडियम ठेवू शकता, पण मी पातळ लाटते आहे कारण आपण या महिन्याभरासाठी पण साठवून ठेवू शकतो, खराब होत नाही. आणि जाड राहिल्यानंतर ते थोडीशी कच्ची राहण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने मोठ्या मोठ्या आकाराच्या स्ट्रिप्स कापून घेतल्या आणि आता त्रिकोणी आकारामध्ये याला कट करून घ्यायचं आहे. समोसा म्हटल्यानंतर त्रिकोणी आकार आलाच. तर अशा पद्धतीने या पुऱ्या करून घेतल्या. सगळ्या पुऱ्या मी इथे तयार करून घेतल्या. मी इथे तेल अगोदरच तापत ठेवलं होतं. तेल छान असं तापलं आहे आता कडकडीत, पाहू शकता तुम्ही पुरीवरती आलेली आहे. आणि मस्त अशा या सगळ्या पुऱ्या आपण तळून घ्यायच्या.
काही फुगतात, काही फुगत नाही. किंवा तुम्ही जर थोडंसं मीडियम ठेवली चपाती, म्हणजे आपण जी पोळी लाटलेली आहे तिची लेअर, तर नक्कीच फुगतील. पण मी म्हणजे काय म्हणतात ना, मुद्दामून मुद्दामून मी पातळ केलेलं आहे, कारण ते जास्त दिवस टिकवण्यासाठी. तर या छान अशा तळून घेते. जर तुम्ही कुठे ट्रिपला वगैरे चालला असाल किंवा एखाद्या गावाला फिरायला वगैरे चालला असाल तर हे तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. खूप दिवस खराब होत नाही आणि मध्ये मध्ये भूक लागल्यानंतर छोट्या भुकेसाठी खूप छान अशा आहेत त्या, खूप टेस्टी लागतात. लहान मुलांनाही तुम्ही या ज्या पुऱ्या आहे या ट्रिपसाठी बनवून देऊ शकता. आता मीडियम फ्लेमवरती हे छान असं तळून घेतलं, कुरकुरीत होऊ दिलं. आता इथे याला अशा प्रकारे कलर आल्यानंतर आता हे आपण काढून घेऊयात. मस्त अशा समोसा पुऱ्या आपल्या तळून तयार आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीच्या पण सगळ्या पुऱ्या तळून घेतल्या. छान अशा मीडियम फ्लेमवरती सगळ्या पोळ्या तळून घ्यायच्या आणि मस्त अशा या खालीवरती करायच्या. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. म्हणजे गव्हाचं पीठ वापरलेलं नाही आहे, मैदाही वापरलेला नाही आहे आणि मस्त अशा फक्त रव्यापासून या पुऱ्या बनवून तयार आहेत. तर तुम्ही पाहू शकता या पुऱ्यांमध्ये आता मी सगळ्या पोळ्या एकत्र करून त्यामध्ये हा मसाला घालते, आपण जो मसाला बनवून घेतला होता, आणि छान असं याला मिक्स करायचं आहे. मस्त असं याला मिक्स करून घ्यायचं आणि छान असा जो मसाला आहे तो छान असा पसरून घ्यायचा, खालीवरती करायचा आणि मस्त आपल्या समोसा पुऱ्या खाण्यासाठी आता रेडी आहेत. छान अशा मस्त कुरकुरीत झालेल्या आहे. मी तुम्हाला तोडूनही दाखवते. तर जर तुम्ही अजूनही माझ्या रेसिपीला जर म्हणजे माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि पुढची रेसिपी तुम्हाला नक्की काय पाहायचं आहे, म्हणजे माझ्याकडून तुम्ही पुढची रेसिपी नक्की मी काय पोस्ट करू मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मस्त अशा आपल्या खमंग कुरकुरीत समोसा पुऱ्या तयार आहेत. तर तुम्ही पण ट्राय करा, मस्त खा, स्वस्त राहा.